सांगलीमधील कोल्हापूर रोडवरील अरिहंत कॉलनी या ठिकाणी जबरी दरोडा ही घटना समोर आलेली आहे. बंद बंगला अज्ञाताकडून फोडून ही जबरी दरोडा घालण्यात आलेला आहे. यामध्ये घरामधील कपाट फोडून त्यामधील सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे समोर आलेले आहे. ह्या घटनेनंतर सर्व परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व सांगली शहर पोलीस स्टेशन यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. दरोडेखोरांच्या तपासासाठी तातडीने पथके रवाना करण्यात आलेली आहेत.